नमस्कार, मी आहे सलोनी. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. जसं की कालच्या व्लॉगमध्ये म्हटलं मी की आमच्याकडे रामनवमीचा उत्सव साजरा करणार आहेत. तर अ, दोन मंदिर आहेत गावामध्ये रामाचे आणि दोन्ही पण मंदिरात त्याच जल्लोषात अ, साजरा करणार आहोत सण. तयारी केलेली आहे आम्ही. आता आम्ही आल्या आहोत वरच्या वाडीमध्ये. तिथे पण अ, रामाचं एक मंदिर आहे आणि खालच्या वाडीमध्ये पण आमच्या वाडीमध्ये एक रामाचं मंदिर आहे.
ही एवढी काढली, ही आली, ही एवढी काढली, एवढी आली, ही इथून एवढी गेली, तिथून एवढी गेली.
मी कशावर बोललो माहिती?
इथून यांनी रांगोळी काढत नेले खालपर्यंत, मंदिराच्या इथपर्यंत ही रांगोळी काढत नेले. वेदिका साईडला हो. हा, रामनवमीची तयारी.
अरे रे, चेहरा दिसला पाहिजे. ए चेहरा दिसला पाहिजे. युट्यूब लाईव्ह आहे.
नानांचं नाही दिसत आहे.
ए युट्यूब लाईव्ह आहे, चेहरा दिसला पाहिजे.
चालत दिसतोय.
याचा आपल्याला हात दाखवायचे.
अरे तो वाकडं झालं.
अरे तर होऊ दे मेरा, आपल्या कुठून यायचं. ए, माझ्या लग्नात नाव आहे ते सर्व.
आता लग्न.
ओके, उद्या इथेच रामनवमीचा उत्सव साजरा करणार आहोत आम्ही. बाकी आपण सर्व उद्या काय काय करू ते उद्याच बघणार आहोत. उद्याच्याच ब्लॉगमध्ये बघू आपण.
आता ते तू जाऊ नको मैदानात इकडं इकडनं.
चालू करू.
नाही त्याच्यात मी बघितली तेवीस मधले नाही लिस्ट आहे पूजेची.
अरे ती बावीसशे
बावीसची पण नाही, मी चेक केले, एकवीसची फक्त आहे.
ते तुला नीट उभा राहायचं, तुला नीट उभा राहाय उभा राहायचा राहणार जागा नाही दादाजी गपचूप बसत नाही, गपचूप बस नाही काय झालं काय फोटो काय तिथे पाठी सगळी काय झाले
तेच आहे, तेवीस बाकीची नाही आहे. नाही. हा हो ये. आहे काय भेटली?
वांगे आणलं संधी पाण्यानं जाऊ बोटभर चांगला.
चारली टाक, चारली टाक शंभर ग्राम. चालू टाक.